नाही गड्या. साधू भेटणं हे साधू काय सामान्य आहेत का? तुकोबांचा अधिकार सामान्य आहे का? नाही नाही. हे तीन वाटा, भंडारा डोंगर, घोराडा डोंगर आणि भामचंद्र डोंगर, कोणत्या वाटेने तुकोबा गेले असतील? पाना फुलांना विचारतायत, हे पशु पशुधिकांना विचार, कोणी सांगा ना तुकोबाराय कुठे आहेत? आणि मग तुकोबाराय भंडारा डोंगरावर विठ्ठल विठ्ठल भजन करतात आणि ज्या वाटेनं तुकोबाराय निघाले ती पदस्पर्शाची माती आणि तिथं कान लावला आणि मातीतून विठ्ठल विठ्ठल आवाज आला. हा तुकोबारायांचा नाही, हा आवलीचा अधिकार होता, जिजाबाईंचा अधिकार होता. जी काळ्या विठ्ठ्याचा मुर्दा गेली ना, तिच्या कानात आवाज आला विठ्ठल विठ्ठल. मला वाटते त्यांना मातीतून आवाज आला, आपल्या मुखातून तरी निघावा निदान. ऐका ऐका, हे आई, पुढं जावं, निघावं जाता जाता आणि मग मध्यान्हांवर यावं. आल्यानंतर पायात काटा रुतला आणि जिजाबाई म्हणतात काळ्या विठ्ठ्याचा मुर्दा गेला आणि ह्यांना भाकरी घेऊन आली. तेवढीच म्हणली की तेवढाच लगेच काळा विठ्ठल असा पुढे उभा राहिला.